नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण लातूर जिल्ह्यातील निलंगा या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या निलंगा विधानसभा मतदारसंघात लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील आंबुलगा, निलंगा, शहाजानी या महसूल मंडळांचा समावेश होतो. त्याचबरोबर देवणी तालुका आणि शिरूर अनंतपाळ या तालुक्याचा देखील या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या निलंगा विधानसभा मतदारसंघास दोनशे अडतीस क्रमांक दिलेला आहे आणि लातूर लोकसभा मतदारसंघांतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतात. हा निलंगा विधानसभा मतदारसंघ देखील लातूर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि या लातूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा निलंगा विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संभाजी पाटील निलंगेकर हे विजयी झाले होते. त्यांना सत्त्याण्णव हजार तीनशे चोवीस मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे काँग्रेसचे उमेदवार अशोक पाटील निलंगेकर यांना पासष्ट हजार एकशे त्र्याण्णव मते मिळाली होती. अशा प्रकारे बत्तीस हजार एकशे एकतीस मताच्या मताधिक्याने संभाजी पाटील निलंगेकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघामध्ये प्रामुख्याने एकाच कुटुंबात लढत झालेली दिसून येते मागे का मागील काही निवडणुकांमध्ये बघितलं तर, कारण दोन हजार नऊ साली या मतदारसंघातून नातू आणि आजोबा यांच्यात लढत झालेली दिसून आले आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत काका पुतणे यांच्यात लढत झालेली दिसून येते.
दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव पाटील निलंगेकर हे विजयी झाले होते. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील पुन्हा दुसऱ्यांदा संभाजी पाटील निलंगेकर हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्व पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं होतं आणि या निवडणुकीत संभाजी पाटील निलंगेकर भाजपचे उमेदवार यांना फायदा झाला आणि त्यांनी अशोकराव निलंगेकर यांचा या निवडणुकीमध्ये पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही एम व्ही ए पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवाराला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संभाजी पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचे अशोक निलंगेकर यांचा पराभव केला होता. कारण या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती आणि भाजप शिवसेना यांची युती होती. युतीकडून ही जागा भाजपला तर आघाडीकडून काँग्रेसला सोडण्यात आली होती. या निवडणुकीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आणि चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार होते. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती यांच्याकडून पुन्हा ही जागा संभाजी पाटील निलंगेकर आणि अशोक निलंगेकर यांनाच सोडण्यात येते की पुन्हा नवीन उमेदवार दिला जातो, कारण गेल्या अनेक निवडणुकांमध्ये एकाच घरात ही लढत आपल्याला बघायला मिळते आहे. तर यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.